नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 21, 22 आणि 23 ऑक्टोबर या दिवशीचे काही महत्त्वाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, 2025मधील जगातील सर्वोत्तम पर्यटन गाव कोणते बनले आहे? तर बघा, जगातील सर्वोत्तम पर्यटन गाव 2025 कोणते बनलेले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ब्लेड, स्लोवेनिया. संयुक्त राष्ट्रांच्या पर्यटन संस्थेने ब्लेड या गावाला जगातील सर्वोत्तम पर्यटन गाव 2025 म्हणून घोषित केलेले आहे. कोणी घोषित केलेले आहे? संयुक्त राष्ट्राच्या पर्यटन संस्थेने. कोणते गाव आहे बघा, तर स्लोवेनिया या देशातील ब्लेड हे गाव जगातील सर्वोत्तम पर्यटन गाव ठरलेले आहे 2025 मधील. 65 देशातील 270 अर्जांमधून 52 गावं निवडण्यात आली. ब्लेड हे सुंदर डोंगरी पर्यटन ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. संयुक्त राष्ट्रांची पर्यटन संस्था ही दरवर्षी बेस्ट टुरिझम विलेजेस हा पुरस्कार प्रदान करत असते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या विशेष समितीत सामील होणारी पहिली ट्रान्सजेंडर व्यक्ती कोण ठरली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 2, अक्कई पद्मशाली. अक्कई पद्मशाली या कर्नाटकातील प्रसिद्ध ट्रान्सजेंडर हक्क कार्यकर्ते आहेत. त्या सुप्रीम कोर्टाने गठीत केलेल्या विशेष समितीत नियुक्त झालेले आहेत. या समितीत समाविष्ट होणाऱ्या त्या पहिल्या ट्रान्सजेंडर सदस्य ठरलेले आहेत. या समितीचा उद्देश काय आहे किंवा यांना नियुक्त करण्याचा उद्देश काय आहे? तर ट्रान्सजेंडर व्यक्तींचे हक्क व समान संधी धोरण तयार करणे. तर बघा, अक्कई पद्मशाली या सुप्रीम कोर्टाने गठीत केलेल्या विशेष समितीमध्ये नियुक्त होणाऱ्या पहिल्या ट्रान्सजेंडर ठरलेले आहेत. त्या कर्नाटक राज्यातील आहेत. नेक्स्ट आहे, तरुण गर्ग कोणत्या कंपनीचे पहिले भारतीय MD आणि CEO होणार आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, हुंदाई इंडिया. तरुण गर्ग हे हुंदाई मोटार इंडिया लिमिटेडचे नवीन MD आणि CEO होणार आहेत. त्यांचा कार्यकाळ हा 1 जानेवारी 2026 पासून पुढे असणार आहे. गर्ग हे सध्या कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. तरुण गर्ग हे उन्सू किम यांचे स्थान घेतील. हुंदाई मोटार इंडिया ही दक्षिण कोरियाच्या हुंदाई मोटार कंपनीची एक उपकंपनी आहे. 1996मध्ये स्थापन झालेली आहे आणि ही भारतातील दुसरी सर्वात मोठी कार उत्पादक कंपनी आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एअरफोर्स पॉवर रँकिंग 2025मध्ये भारताचा क्रमांक कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, तिसरा क्रमांक आहे. World Directory of Modern Military एअरक्राफ्टने 2025साठी air force power ranking जाहीर केले आहे. या अहवालानुसार भारताची वायुदल शक्ती जगात तिसऱ्या क्रमांकावर आहे. अमेरिका व रशिया भारतापेक्षा पुढे आहेत. म्हणजे पहिल्या क्रमांकावरती आहे अमेरिका, दुसऱ्या क्रमांकावरती आहे रशिया, तिसरा आहे भारत, चौथ्या क्रमांकावरती चीन आणि पाचव्या क्रमांकावरती आहे जपान हा देश. भारतीय वायुदलाकडे सुमारे 1700पेक्षा जास्त युद्धविमाने आणि हेलिकॉप्टर्स आहेत. प्रमुख विमाने बघा, Su-30 MKI, Rafale, Tejas, Mirage 200 आणि MiG-29.
या रँकिंगमध्ये लढाऊ शक्ती, प्रशिक्षण, तांत्रिक क्षमता आणि ऑपरेशनल सामर्थ्य यांचा विचार केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, IFA shield football स्पर्धा 2025 कोणी जिंकली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 1, मोहन बागान. IFA shield ही भारतातील सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा आहे. 1893 पासून ही सुरू आहे. 1925मध्ये मोहन बागान क्लबने ईस्ट बंगालवर विजय मिळवलेला आहे. IFA shield ही 2025ची स्पर्धा जिंकलेली आहे मोहन बागान या संघाने. उपविजेता राहिलेला आहे ईस्ट बंगाल. हा त्यांचा 21वा IFA shield किताब आहे. अंतिम सामना कोलकात्यातील सॉल्ट लेक स्टेडियम येथे झाला. संघाचा कर्णधार आहे अनिरुद्ध ठाकूर. ही स्पर्धा ऑल इंडिया फुटबॉल असोसिएशनने आयोजित केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जगातील 8000 मीटरपेक्षा जास्त उंचीची 9 शिखरे सर करणारा पहिला भारतीय कोण ठरला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भरत थम्मिनेनी. भरत थम्मिनेनी हा 8000 मीटर उंचीची 9 शिखरे सर करणारा पहिला भारतीय गिर्यारोहक ठरलेला आहे. तो आंध्र प्रदेशातील कुर्नूल गावचा रहिवासी आहे. 14 ऑक्टोबर 2025 रोजी हा विक्रम केलेला आहे. जगातील 9 सर्वोच्च शिखरांवर चढाई केलेली आहे. त्याने माउंट चो ओयू हा आता सर्वात शेवटी सर केलेला आहे. नववे शिखर कोणती ठरलेली आहे? माउंट चो ओयू. नेक्स्ट आहे, लेफ्टनंट जनरल CG Muraleedharan यांनी कोणते पद स्वीकारले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वैद्यकीय सेवा महासंचालक. ऑक्टोबर 2025मध्ये लेफ्टनंट जनरल CG Muraleedharan यांनी भारतीय सैन्याच्या DGMS पदाचा कार्यभार स्वीकारलेला आहे. त्यांनी लेफ्टनंट जनरल साधना S Nair यांची जागा घेतली. DGMS हे लष्करी वैद्यकीय सेवांचे सर्वोच्च अधिकारी असतात. हे पद भारतातील लष्करातील आरोग्य व्यवस्थेचे नेतृत्व करते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अयोध्या दीपोत्सव 2025मध्ये किती दिवे लावून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 26.17 लाख. उत्तर प्रदेशातील अयोध्या येथे 9वा दीपोत्सव 2025 मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. राम की पैडीसह 56 घाटांवर 26,17,215 दिवे प्रज्वलित करून नवीन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड तयार केलेला आहे. 2000हून अधिक स्वयंसेवक व विद्यार्थी या उपक्रमात सहभागी झाले. याबरोबरच 2128 वैदिक विद्वानांनी सरयू नदीची भव्य आरती करून आणखी एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड प्रस्थापित केला. 2 गिनीज रेकॉर्ड करण्यात आलेले आहेत. पहिला आहे 26,17,215 दिवे प्रज्वलित करण्यात आले आणि दुसरा आहे 2128 वैदिक विद्वानांनी सरयू नदीची भव्य आरती केलेली आहे. यावेळी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि राज्यपाल आनंदीबेन पटेल उपस्थित होते. हा जगातील सर्वात मोठा दीपोत्सव मानला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, आर्चरी वर्ल्ड कप फायनल्स 2025मध्ये पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कंपाऊंड धनुर्धारी कोण ठरली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 2, ज्योती सुरेखा वेन्नम. ज्योती सुरेखा वेन्नम हिने चीनमधील नानजिंग येथे झालेल्या आर्चरी वर्ल्ड कप फायनल्स 2025मध्ये कांस्य पदक जिंकले आहे. ती या स्पर्धेत पदक जिंकणारी भारताची पहिली महिला कंपाऊंड धनुर्धारी ठरली. तिने ब्रिटनच्या दुसऱ्या क्रमांकाच्या एला गिब्सनला पराभूत केले.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच कोणत्या कंपनीला मिनीरत्न दर्जा देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 2, हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेड. 14 ऑक्टोबर 2025 रोजी भारत सरकारने हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेडला मिनीरत्न श्रेणी 1 दर्जा दिलेला आहे. या कंपनीची स्थापना 1941मध्ये झाली. विशाखापट्टणममध्ये आहे ही संस्था. अंतर्गत संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत ही संस्था कार्य करते. या दर्जामुळे कंपनीला सरकारची परवानगी न घेता काही गुंतवणुकी करण्याची मुभा मिळते. ही कंपनी संरक्षण क्षेत्रातील जहाज बांधणी आणि दुरुस्तीमध्ये अग्रगण्य कार्य करते. नेक्स्ट आहे, स्टेट मायनिंग रेडीनेस इंडेक्स कोणत्या मंत्रालयाने प्रसिद्ध केला आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, खाण मंत्रालय. ऑक्टोबर 2025मध्ये स्टेट मायनिंग रेडीनेस इंडेक्स खाण मंत्रालयाने प्रसिद्ध केला. भारताचे खाण मंत्रालय दरवर्षी हा निर्देशांक प्रसिद्ध करते. यामध्ये राज्यांच्या खाण धोरण, पारदर्शकता, गुंतवणूक वातावरण आणि परवानगी प्रक्रियेचे मूल्यांकन केले जाते. 2025मध्ये मध्य प्रदेश पहिल्या क्रमांकावर आहे, राजस्थान दुसऱ्या आणि गुजरात तिसऱ्या क्रमांकावर राहिले. हा निर्देशांक खनिज क्षेत्रात राज्यांची स्पर्धात्मकता वाढवतो. नेक्स्ट आहे, 50 जागतिक दर्जाच्या पर्यटन स्थळांच्या राष्ट्रीय योजनेत कोणत्या राज्यातील झुको व्हॅलीला नामांकित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नागालँड. नागालँड सरकारनं झुको व्हॅलीला 50 ग्लोबल स्टँडर्ड टुरिस्ट डेस्टिनेशन योजनेत समाविष्ट करण्यासाठी नामांकित केले आहे. झुको व्हॅली ही नागालँड आणि मणिपूरच्या सीमेवर आहे. हे ठिकाण फुले, हिरवळ आणि ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध आहे. आता ह्याला नामांकित करण्याचा उद्देश काय आहे? तर या दरीला जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ बनवणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, लिओनेल मेस्सीने 2025 MLS लीगमध्ये गोल्डन बूट कोणत्या क्लबसाठी खेळताना जिंकला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 1, इंटर मियामी. लिओनेल मेस्सीने अमेरिकेच्या MLS लीगमध्ये गोल्डन बूट हा पुरस्कार जिंकलेला आहे. तर हा पुरस्कार त्यांनी कोणत्या टीमकडून जिंकलेला आहे? इंटर मियामी क्लबकडून जिंकलेला आहे. या हंगामात त्याने 29 गोल केलेले आहेत आणि 19 असिस्ट दिलेले आहेत. 29 गोल हे जो गोल्डन बूट हा पुरस्कार आहे हा सर्वाधिक गोल करणाऱ्या खेळाडूला दिला जातो. त्यामुळे या सीझनमध्ये 29 गोल केल्यामुळे हा पुरस्कार लिओनेल मेस्सी याला देण्यात आलेला आहे. हा त्याच्या कारकिर्दीतील 9वा गोल्डन बूट आहे. तो अर्जेंटिनाच्या इतिहासातील सर्वाधिक गोल करणारा खेळाडू ठरला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, इच्छा मृत्यूला वैध ठरवणारा पहिला लॅटिन अमेरिकन देश कोणता ठरला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, उरुग्वे. 15 ऑक्टोबर 2025 रोजी उरुग्वेने 2025मध्ये इच्छामृत्यूला वैध मान्यता दिली. उरुग्वे हा पहिला लॅटिन अमेरिकन देश ठरला ज्याने हा निर्णय घेतला. हा कायदा दीर्घकालीन असाध्य आणि वेदनादायक आजाराने ग्रस्त रुग्णांना सन्मानपूर्वक मृत्यूचा अधिकार देतो. यासाठी 2 वैद्यकीय प्रमाणपत्रे आवश्यक असणार आहेत. यापूर्वी कोलंबिया आणि इक्वेडोरमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांनी ते कायदेशीर केलेले होते आणि या ठिकाणी आता उरुग्वे या ठिकाणी संसदेने याला मान्यता दिलेली आहे.
नेक्स्ट आहे, सुलतान जोहर कप 2025मध्ये भारताने कोणते पदक जिंकले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, रौप्य पदक. सुलतान जोहर कप हॉकी स्पर्धा 2025, कालावधी होता 11 ते 18 ऑक्टोबर 2025 दरम्यान. स्थळ होते मलेशिया. ऑस्ट्रेलियाने विजेतेपद मिळवले. उपविजेता राहिलेला आहे भारत. तर बघा, या ठिकाणी असाही विचारले जाऊ शकते की सुलतान जोहर कप स्पर्धा 2025चा विजेता कोण राहिला? तर ऑस्ट्रेलिया. उपविजेता आहे आपला भारत देश. सहभागी संघ आहेत Bharat, Australia, Pakistan, Malaysia, Great Britain आणि न्यूझीलंड. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच गृह मंत्रालयाने कोणत्या धर्माला स्वतंत्र जनगणना कोड दिला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, बाथो धर्म. आसाममधील बोडो समाजाचा पारंपरिक बाथो धर्म हा प्राचीन स्थानिक श्रद्धा विश्वास प्रणाली आहे. यामध्ये शिवराय या देवतेची उपासना केली जाते. भारत सरकारने 2026च्या जनगणनेपासून स्वतंत्र कोड देण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे या धर्माच्या अनुयायांची स्वतंत्र गणना होऊ शकेल. नेक्स्ट आहे, आशियाई युवक क्रीडा स्पर्धा 2025 कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, बहरेन. आशियाई युवक क्रीडा स्पर्धा 2025 कालावधी आहे 22 ते 31 ऑक्टोबर 2025 दरम्यान. ठिकाण आहे मनामा, बहरेन. आवृत्ती आहे तिसरी. यामध्ये 45 आशियाई देश आणि 8000पेक्षा जास्त खेळाडू सहभागी झालेले आहेत. भारताकडून यामध्ये 222 खेळाडू सहभागी झालेले आहेत. यामध्ये 119 महिला आणि 103 पुरुष आहेत. भारतीय संघाचे प्रमुख आहेत योगेश्वर दत्त. नेक्स्ट आहे, संयुक्त राष्ट्रांच्या ग्लोबल जिओस्पेशियल प्रादेशिक समितीचे सहअध्यक्ष म्हणून कोणत्या देशाची निवड करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भारत. भारताची संयुक्त राष्ट्रांच्या ग्लोबल जिओस्पेशियल प्रादेशिक समितीचे सहअध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. हा कार्यकाळ 3 वर्षांचा असेल. या समितीत आशिया प्रशांत विभागातील 56 देश आहेत. याचा उद्देश आहे भूस्थानिक डेटांचा प्रभावी वापर करणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, भारताने कोणत्या देशाला पराभूत करून AFC under 17 महिला आशियाई कप 2026 साठी पात्रता मिळवली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उझबेकिस्तान. भारताने पहिल्यांदाच AFC under 17 महिला आशियाई कप 2026 साठी पात्रता मिळवली आहे. पात्रता फेरीत भारताने उझबेकिस्तानला 2-1 पराभूत केले. ही स्पर्धा चीनमध्ये 30 एप्रिल ते 17 मे 2026 दरम्यान होणार आहे. यामध्ये एकूण 12 संघ पहिल्यांदा सहभागी होणार आहेत. Asian football confederation AFC स्थापना झालेली 1954मध्ये. मुख्यालय आहे क्वालालंपूर, मलेशिया. सदस्य आहेत 47 देश. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत सरकारने कापूस क्रांती मिशन किती कोटी रुपयांच्या खर्चाने सुरू केली आहे? म्हणजे कापूस क्रांती मिशनसाठी किती रुपये बजेट मान्य केलेले आहे? तर याचे उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 1, 600 कोटी रुपये. ऑक्टोबर 2025मध्ये केंद्र सरकारने कॉटन रिव्होल्युशन मिशन म्हणजेच कापूस क्रांती मिशन सुरू केले. त्यासाठी 600 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहे.
या मिशनचे उद्दिष्ट आहे शेतकऱ्यांना उच्च दर्जाचे बियाणे, सिंचन सुविधा व नवीन तंत्रज्ञान उपलब्ध करणे. या मिशनमुळे देशातील कापूस उत्पादकता 30% वाढण्याचे उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र, गुजरात, तेलंगणा, आंध्र प्रदेश व पंजाब या राज्यांना विशेष निधी मिळणार आहे. हे मिशन आत्मनिर्भर भारत उपक्रमाशी जोडलेले आहे. नेक्स्ट आहे, असोचेमचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, निर्मल कुमार मिंडा. निर्मल कुमार मिंडा यांची असोचेमचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली. त्यांनी 17 ऑक्टोबर 2025 रोजी पदभार स्वीकारला आहे. त्यांनी संजय नायर यांची जागा घेतली. ते UNO Minda ग्रुपचे कार्यकारी अध्यक्ष आहेत. त्यांच्यासोबत ॲक्सिस बँकेचे व्यवस्थापकीय संचालक आणि CEO Amitabh Chaudhari यांची असोचेमचे वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. Associated Chambers of Commerce and Industry of India, ASSOCHAM long form काय आहे पहिला आपण. याची स्थापना झालेली आहे 1920मध्ये. मुख्यालय आहे नवी दिल्ली. उद्देश आहे भारतातील व्यापार, उद्योग आणि आर्थिक विकास वाढवणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गोवर्धन असरानी यांचे नुकतेच निधन झाले, ते कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 1, अभिनेता. गोवर्धन असरानी यांचा जन्म 1 जानेवारी 1941 रोजी जयपूर, राजस्थान या ठिकाणी झाला. त्यांचे निधन झालेले आहे 20 ऑक्टोबर 2025 रोजी मुंबई येथे. त्यांनी हिंदी आणि गुजराती दोन्ही भाषातील 350 पेक्षा जास्त चित्रपटांमध्ये काम केले. शोले या चित्रपटातील अंग्रेजों के जमाने के जेलर ही त्यांची सर्वात प्रसिद्ध भूमिका आहे. नेक्स्ट आहे, State of Finance for Forest 2025 हा पहिलाच अहवाल कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, UNEP. संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम यांनी हा अहवाल प्रसिद्ध केला आहे, युनायटेड नेशन्स एन्व्हायरमेंट प्रोग्राम. उद्दिष्ट आहे जागतिक वनक्षेत्र टिकवण्यासाठी लागणाऱ्या आर्थिक सहाय्याचा आढावा घेणे. सध्या जगात दरवर्षी सुमारे 1 कोटी हेक्टर वनक्षेत्र नष्ट होत आहे. अहवालानुसार 2023मध्ये जंगलांमध्ये एकूण गुंतवणूक 84 अब्ज अमेरिकन डॉलर्स होती, तर 2030पर्यंत ती तिप्पट होऊन 300 अब्ज अमेरिकन डॉलर्स होण्याची आवश्यकता आहे. 2023मध्ये 91% निधी हा सरकारने पुरवला होता. हा अहवाल जागतिक वन वित्त व्यवस्थेची स्थिती दर्शवतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत सरकारने चीनमध्ये भारतीय व्हिसा केंद्र चालवण्याचा करार कोणत्या कंपनीला दिला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, BLS international. BLS international services लिमिटेडला चीनमध्ये भारताचे व्हिसा केंद्र चालवण्याचा करार मिळाला आहे. हा करार 14 ऑक्टोबर 2025 पासून 3 वर्षांसाठी वैध असणार आहे. कोणत्या कंपनीला देण्यात आलेला आहे? तर BLS international services limited. चीनमध्ये हे भारताचे व्हिसा केंद्र चालवणार आहे. 14 ऑक्टोबर 2025 पासून पुढील 3 वर्षांसाठी हा करार असणार आहे. ही व्हिसा केंद्र असणार आहेत बीजिंग, शांघाय आणि ग्वांगझोऊ या ठिकाणी. या कंपनीकडे 65हून अधिक देशांमध्ये व्हिसा सेवा केंद्र आहेत. कंपनीचे मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे.
नेक्स्ट आहे, मायकल रॅन्ड्रिया निरिना यांची कोणत्या देशाचे तात्पुरते राष्ट्रपती म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, मेदागास्कर म्हणजेच मादागास्कर. ऑक्टोबर 2025मध्ये मायकल रॅन्ड्रिया निरिना यांची मेदागास्करचे तात्पुरते राष्ट्रपती म्हणून नियुक्ती झाली आहे. जन आंदोलन व लष्करी हस्तक्षेपानंतर माजी राष्ट्रपती अँड्री रजोएलिना यांना पदावरून हटवण्यात आले होते. मेदागास्कर हे आफ्रिकेच्या पूर्व किनाऱ्याजवळील हिंद महासागरातील एक द्वीपदेश आहे. याची राजधानी आहे अँटिना नारिओ. हा जगातील 5वा सर्वात मोठा द्वीपदेश असून ग्रेट रेड आयलंड असा म्हणून ओळखला जातो. नेक्स्ट आहे, अलीकडेच वैज्ञानिकांनी तापदान ज्वालामुखीमध्ये उद्रेक होण्याचे संकेत दिले आहेत. हा ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? तर बघा, याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, इराण. तापतान ज्वालामुखी हा दक्षिण पूर्व इराणातील सिस्तान बलुचिस्तान प्रांतात आहे. तो पाकिस्तान सीमेजवळ स्थित आहे. लाखो वर्षांपूर्वी त्याचा शेवटचा उद्रेक झाला होता, त्यामुळे तो लुप्त मानला जात होता, पण पुन्हा सक्रिय होण्याचे संकेत मिळालेले आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडेच नोबेल पारितोषिक विजेते चेन निंग यांग यांचे निधन झाले. ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भौतिकशास्त्र. 18 ऑक्टोबर 2025 रोजी नोबेल पुरस्कार विजेते चेन निंग यांग यांचे बीजिंग, चीन या ठिकाणी निधन झाले. त्यांचे वयाच्या 130व्या वर्षी निधन झालेले आहे. त्यांचा जन्म 22 सप्टेंबर 1922 रोजी चीन या ठिकाणी झालेला होता. त्यांचे शिक्षण सॉरी त्यांच्या वयाच्या 103व्या वर्षी निधन झालेले आहे. त्यांचे शिक्षण अमेरिकेमध्ये झाले. ते भौतिकशास्त्रज्ञ होते. 1957मध्ये सुंग दाओ ली यांच्यासोबत भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार जिंकला. पॅरिटी व्हायोलेशन म्हणजेच सममिती उल्लंघन या सिद्धांतावर केलेल्या संशोधनासाठी देण्यात आलेला आहे त्यांना नोबेल पुरस्कार. त्यांचा यंग मिल्स सिद्धांत प्रसिद्ध आहे. नेक्स्ट आहे, अस्त्र मार्क 2 क्षेपणास्त्राची मारक क्षमता किती वाढवली गेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 200 किलोमीटरपेक्षा जास्त. स्वदेशी विकसित अस्त्र mark 2 air to air missile आहे. संस्था बघा DRDOने विकसित केलेली आहे. पूर्वीची श्रेणी होती 160 किलोमीटर, आता आहे 200 प्लस किलोमीटर. याचा वापर सुखोई आणि LCA म्हणजेच तेजस लढाऊ विमानांमध्ये करण्यात येणार आहे. यामुळे भारताच्या हवाई संरक्षण क्षमतेत मोठी वाढ झालेली आहे. नेक्स्ट आहे, भारताला संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेत कोणत्या कालावधीसाठी निवडले गेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 2026 ते 2028 पर्यंत. भारताला 2026 ते 2028 या कालावधीसाठी UNHRC म्हणजेच ह्युमन राईट्स काउन्सिलमध्ये निवडले गेले आहे. भारताला आशिया प्रशांत विभागातून 180 देशांचे समर्थन मिळाले. ही भारताची 7वी वेळ आहे. परिषदेत एकूण 47 सदस्य देश आहेत. कालावधी असणार आहे 3 वर्षांचा. स्थापना झालेली आहे 2006मध्ये. मुख्यालय आहे जिनेवा, स्वित्झर्लंड आणि याचा उद्देश आहे जागतिक स्तरावर मानवी हक्कांचे संरक्षण करणे.
नेक्स्ट आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2025ची दिवाळी कोठे साजरी केली? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, INS Vikrant. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय नौदलाच्या जवानांसोबत INS Vikrant या युद्धनौकेवर दिवाळी साजरी केली. INS Vikrant हे भारताचे पहिले स्वदेशी विमानवाहक जहाज आहे. हे भारतात बनवलेले सर्वात मोठी युद्धनौका आहे. विक्रांतचे वैशिष्ट्य बघा, याची किंमत 20,000 कोटी रुपये आहे. लांबी आहे 262 मीटर, रुंदी आहे 62 मीटर, उंची आहे 59 मीटर आणि विस्थापन क्षमता आहे 45,000 टन. नेक्स्ट आहे, अलीकडेच चर्चेत असणारे लुव्र संग्रहालय कोणत्या देशात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 4, फ्रान्स. ऑक्टोबर 2025मध्ये पॅरिस, फ्रान्स येथील लुव्र संग्रहालयात चोरीची घटना घडली. गॅलरी the अपोलोमधून फ्रेंच क्राऊन ज्वेल्सच्या 8 मौल्यवान वस्तू चोरीस गेल्या. येथे मोनालिसा आणि व्हीनस डी मिलो यांसारखी प्रसिद्ध कलाकृती आहेत. हे जगातील सर्वाधिक पर्यटन भेट देणारे संग्रहालय आहे. हे सीन नदीच्या उजव्या तीरावर स्थित आहे. नेक्स्ट आहे, भारतीय सेनेने कोणत्या रायफलसाठी ॲडव्हान्स नाईट साईट्स खरेदी केले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 7.62 गुणिले 51 mm. कराराची किंमत आहे 659.47 कोटी रुपये. करार कोणासोबत केलेला आहे? MQ limited आणि मेडबीट टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेडसोबत. रायफलचा प्रकार आहे 7.62 गुणिले 51 millimetre assault rifle, night sights तंत्रज्ञान, इमेज इंटेन्सपर टेक्नॉलॉजी. सैनिकांना रात्री 500 मीटरपर्यंत शत्रू दिसू शकतात. नेक्स्ट आहे, नुकतेच कोणत्या देशाने बुरखा आणि नकाब वापरण्यावर बंदी घातली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पोर्तुगाल. ऑक्टोबर 2025मध्ये पोर्तुगाल सरकारने सार्वजनिक ठिकाणी चेहरा झाकणारे कपडे म्हणजेच बुरखा किंवा नकाब घालण्यास बंदी घातली आहे. या निर्णयाचा उद्देश सार्वजनिक सुरक्षेला बळकटी देणे आहे. धार्मिक स्थळे, विमानतळ आणि राजनैतिक परिसर यांना सूट देण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, रॉड्रिगो पाज हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती म्हणून निवडले गेले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बोलिव्हिया. दक्षिण अमेरिकेतील बोलिव्हिया या देशात रॉड्रिगो पाज यांनी राष्ट्रपतीपदाची निवडणूक जिंकली आहे. त्यांनी 54.5% मते मिळवून जोर्गे क्युरोगा यांना पराभूत केले. ते 8 नोव्हेंबर 2025 रोजी पदग्रहण करणार आहेत. बोलिव्हियामध्ये जगातील सर्वात मोठ्या लिथियम साठ्यांपैकी एक आहे. नेक्स्ट आहे, डॉक्टर आंबेडकर फाउंडेशनने किती नव्या विद्यापीठांमध्ये आंबेडकर खुर्च्या स्थापण्यासाठी करार केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 3. सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय आणि डॉक्टर आंबेडकर फाउंडेशनने 3 नवीन विद्यापीठांमध्ये डॉक्टर आंबेडकर चेअर स्थापन करण्यासाठी करार केला आहे. ही 3 विद्यापीठे कोणती आहेत? मुंबई विद्यापीठ, जयपूर नॅशनल युनिव्हर्सिटी आणि GB Pant तांत्रिक व कृषी विद्यापीठ. सध्या देशभरात 25 आंबेडकर चेअर्स कार्यरत आहेत. या चेअर्सचा उद्देश काय बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे संशोधन आणि प्रसार करणे.
नेक्स्ट आहे, युनेस्कोने चोरी झालेल्या सांस्कृतिक वस्तूंचे आभासी संग्रहालय कोणत्या परिषदेत सुरू केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मॉन्डिकल्ट 2025. युनेस्कोने मॉन्डिकल्ट 2025 परिषदेदरम्यान Virtual Museum of Stolen Cultural Object सुरू केलेले आहे. या संग्रहालयात 46 देशातील सुमारे 240 चोरी गेलेल्या सांस्कृतिक वस्तू डिजिटल स्वरूपात प्रदर्शित केले आहेत. याचा उद्देश आहे चोरी झालेल्या वस्तूंचे संरक्षण व परत मिळवण्याबाबत जागरूकता निर्माण करणे. युनेस्कोचे मुख्यालय आहे पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी. स्थापना झालेली 1945मध्ये. महासंचालक आहेत खालिद अल अनानी. नेक्स्ट आहे, भारत आणि कोणत्या देशांमध्ये पहिला INROKN in रॉकन द्विपक्षीय लष्करी सराव आयोजित करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 1, दक्षिण कोरिया. इन रॉकन नौदल युद्ध सराव. सरावाचे नाव बघा Indian Navy, Republic of Korea Navy. आवृत्ती आहे पहिली. यामध्ये भारत आणि दक्षिण कोरिया हा देश सहभागी झाले. तारीख होती 13 ऑक्टोबर 2025 रोजी आणि ठिकाण होते दक्षिण कोरियातील बुसान नौदल तळावरती. नेक्स्ट आहे, IMFचा पहिला उपप्रबंधक संचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डॅन कॅट्झ. ऑक्टोबर 2025मध्ये डॅन कॅट्झ यांची आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या पहिल्या उपप्रबंधक संचालकपदी नियुक्ती झाली. त्यांची नियुक्ती IMF प्रमुख क्रिस्टलिना जॉर्जिवा यांनी केली. IMFची स्थापना 22 जुलै 1944 रोजी ब्रेटन वुड्स परिषदेत झाली. कार्य 27 डिसेंबर 1945 पासून सुरू झाले. मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC, America. सध्याचे सदस्य देश आहेत 190. मुख्य अर्थतज्ञ आहेत पिएरे ऑलिव्हियर गोरिंचा. नेक्स्ट आहे, कोणता देश भारतीय पर्यटकांसाठी UPI payment सुविधा सुरू करणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 2, जपान. ऑक्टोबर 2025मध्ये NPCI म्हणजेच NPCI international payments limited आणि NTT data Japan यांनी करार केला आहे. आता भारतीय पर्यटक जपानमध्ये UPIद्वारे थेट व्यवहार करू शकतात. यामुळे जपानी व्यापाऱ्यांनाही भारतीय ग्राहकांकडून जलद पेमेंट मिळेल. UPI वापरणारे देश बघा Bhutan, Nepal, France, Singapore, Sri Lanka, Qatar, Malaysia, Mauritius, UAE आणि सायप्रस. नेक्स्ट क्वेश्चन आहे, IUCN प्रजाती अस्तित्व आयोगाचे पहिले आशियाई अध्यक्ष कोण बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, विवेक मेनन. ऑक्टोबर 2025मध्ये विवेक मेनन यांची IUCN याच्या स्पेसीज सर्व्हायवल कमिशनचे पहिले आशियाई अध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे. IUCNचा लॉंग फॉर्म काय होतो? International Union for Conservation of Nature. यापूर्वी हे पद प्रामुख्याने पाश्चिमात्य देशांच्या तज्ज्ञांकडे होते. हे भारतीय वन्यजीव संवर्धन तज्ज्ञ असून वाईल्ड लाईफ ट्रस्ट ऑफ इंडियाचे संस्थापक आणि CEO आहेत. या आयोगात 10,000हून अधिक वैज्ञानिक तज्ज्ञ कार्यरत आहेत. IUCN SSC हे जगभरातील संकटग्रस्त प्रजातींच्या संरक्षणासाठी कार्य करते. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.